Audio Jungle. Audio Jungle.
पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत जीवे ठार मारून पतीने स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना कुकुडणे येथील देशमुख नगर येथे घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उंबरठाण पोलीस दूरक्षेत्र हद्दीतील कुकुडणेपैकी देशमुख नगर सीमावर्ती मयत पत्नी भागात वैशाली अर्जुन पवार वय पंचवीस वर्ष राहणार देशमुख नगर व मयत पती अर्जुन श्यामल पवार वय पंचवीस वर्ष राहणार बिशोनिया, तालुका व्यारा, जिल्हा तापी, गुजरात, हल्ली मुक्काम देशमुख नगर कुकुडणे येथे हे पती पत्नी सीमावर्ती भागातील वनपट्ट्यातील शेतात राहत होते. दोघांमध्ये नेहमीच एकमेकांच्या चारित्र्यावर संशय व्यक्त करीत भांडणे होत असत. सतरा एप्रिल रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास पती अर्जुन पवार याने पत्नी वैशाली हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा गळा दाबून राहत्या घरात जीवे ठार मारले. आपल्या हातून गैरकृत्य घडले आहे हे मयत आरोपी पती अर्जुन याच्या लक्षात येताच जंगलात वनपट्ट्यातील एका सादड्याच्या झाडाला ओढणी व दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत घटनेबाबत पोलीस पाटील मनोहर चौधरी यांनी खबर दिली असून सोमनाथ कोदे यांनी तक्रार दाखल केली आहे. मयत आरोपी पती अर्जुन पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत पती पत्नी यांच्या पश्चात एकुलता एक सहा वर्षाचा मुलगा आहे. दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय सुरगाणा येथे आणण्यात आले होते. शवविच्छेदनानंतर गुजरात राज्यातील बिशोनिया या गावी एकाच सरणावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुजित पाटील हे करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.